काय काय कमळे काय काय
अहो कपडे धुवत होते.
काय वाच काय काय बाय
अहो नाही, साफसफाई वगैरे सगळी केली ना. आज माझी बहीण येणार आहे बघा.
<laughs> कोण तुझी बाई काय बोलती?
कोण म्हणजे? शांता येणार आहे बघा आज. हो.
अरे वा, तुला फोन आलता का?
हा, तिने मला सकाळी फोन केलेला, तिचं काहीतरी काम होतं, तर मी तिला म्हटलं ठीक आहे ये संध्याकाळी घरी वस्तीला आपल्याकडं.
हा. हो का?
हा हा
मुक्कामी येणार आहे का?
हा, मग कमी येणार आहे.
मुक्कामीच बोलव.
बरं ऐका ना, मी काय सांगते, शांत लय दिवसातून आज येणार आहे बघा, तर संध्याकाळी मटण आणा.
हा. हा. मा- माहिती लय तिची भेट नाही.
पहिले मी काय सांगते ते ऐका.
हा बोल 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 बोल.
हा, तर ती संध्याकाळी येणार आहे, ठीक आहे.
हा.
मस्तपैकी एक किलो मटण आणा, बाजरीच्या भाकरी करते मस्तपैकी बघा, मस्त वरपून खाऊया आज.
हा हा का?
शांताला लय आवडतात बघा.
ती वर पिल्ला?
वरपील तर मग काय झालं, तिच्या आठ तिच्या मी आवडीच बनवते ना आता.
हा का?
हा, आणि अं, मी काय म्हणत होते, अं, ती संध्याकाळी येणार आहे, तर तिच्यासाठी एखादी साडीने ड्रेस घेऊन या, लय खुश होईल बघा ते.
कधी लगेच?
हा संध्याकाळी.
सकाळी आणेल ना जाता वेळेस.
आपण सकाळी ते निघून जाणार ना, आज ती आपल्याकडे वस्तीला आहे, तुम्ही संध्याकाळी आता मटण आणायला जाणार ना.
मग हे कर ना, तो घरातले असेल ना द्या ना तीच नेसून, कुठं खर्च करीत बसती, मटण आणायचं, साडी द्यायची.
हम्म, तुमचं नेहमी असंच असतं, आपण नेहमी तिला तसंच करतो, पण आज तिला आपण नवीन ड्रेस देऊया, कारण पुढच्या वीक मध्ये तिचा बर्थडे आहे आठवड्यामध्ये.
बड्डे आहे का?
हा पुढच्या आठवड्यामध्ये.
त्याला खर्चाचेच काम आहे आपल्याला, आहे ना?
म्हणजे आपण काय करूया माहितीये का, ती आली ना का मस्त तिला साडी देऊया, मटण बिटन मस्तपैकी बनवूया, खुश होऊन जाईल ती.
हा. हो का?
नाही तर मग ड्रेस वगैरे दिला ना काय, ते आपण तिला सांगू की हे ऍडव्हान्स मध्ये तुला बर्थडेचं गिफ्ट दिलं आम्ही.
बरं मी काय म्हणतो, ती एकटी शिवराई ना, तिचा नवरा नाही ना?
नाही, नवरा नाही उरायला.
नाही ना? ती बोलली ना तुला?
हो,
कारण नवरा आला का लय प्रॉब्लेम येतो काय.
नवरा आला तर प्रॉब्लेम येतो म्हणजे काय बोलायचंय?
अगं उठून देत नाही, बसून देत नाही, बोलून देत नाही. ते मोकर प्याताड नाही का?
अ, तुम्हाला काय पडलंय तिच्या नवऱ्याचं?
अगं ते प्याताड आहे.
अ, पेताळ असेल तर असू दे, त्यांचं ते बघतील ना. तुम्हाला तर लयच अ, तोंडावरती काय मला वेगळंच दिसायला लागले तुमचे भाव.
मरू दे. कस काय वाच?
लय खुश झालेले तुम्ही शांत येते म्हटल्यावर.
अगं मला नाही वाचकायला येऊ राहिला आता.
हम्म, नेहमीच वचका येतो तुम्हाला.
आज काही आज काहीतरी होईल.
हम्म, बरोबर आहे ना.
हम्म.
बरं ठीक आहे, ऐका मी, हा मी तयारीला लागते.
बरं जा तयारी लागतो वय. कुठं आली पा का घ्यायला जाऊ तुला स्टँड?
हा काय गरज नाही, येईल ती.
येईल का?
हा जास्त खुश व्हायची गरज नाही, बहीण माझी आहे, समजलं ना?
ए मेवणी माझी आवर.
हो हो.
हा आईला बरं झालं हो, मेवणी येणार आज, मस्त ताव आणून घेतो आज, लय द्याची भेटेलच नाही.
चल बाई, ताईच्या घरी जायचं. ताई तर लय खुश असन बाई आज. अय्यो, दाजी बाहेरच आहे. दाजी मी आले.
अरे कधी आली? अरे
आ, एवढं एवढं नका चिपकू, इथं बसा, खाली बसा.
अगं, तुझीच वाट पाहतो केव्हाची.
हा का?
हा तुझी बहिणी मला आता सांगितलं.
हा वय.
हा म्हणा माझी बहीण येऊ राहिली. म्हटलं काय बोलती?
हा का? हा, ऐका ना, काय चाललं तुमचं?
हम्म म्हण हा.
बरं आहे का?
काय आमचं मजेत चाललंय एकदम.
हा का?
करायचं खायचं करायचं खायचं.
मला हॉटेलची भाजी बिजी आणा आता, मला लय आवडते बरं का.
अगं मटण आणणार मी डायरेक्ट घरीच बनवू घरची.
हा का? मला घरचं नाही आवडत, मला हॉटेलचंच आवडत.
अरे हाटला तर गिरवी ते केव्हाची केव्हाची बनवून राहते.
तुम्ही तर लय कंजूस आहे.
काय कंजूस आहे?
मग
तुझ्या बहिणीने आता सांगितलं मला, म्हणा मटण आणा म्हणा माझ्या बहिणीला. म्हटलं मटण आणतो आणि तुझी बहीण म्हणा म्हणा साडी आणा.
हा का?
काही काही करा म्हणे तिला तुम्ही.
मग काय करा म्हणजे?
तुम्हाला काय जे घ्यायचं ते घ्या बा असं.
मग असं म्हणा ना, मग म्हणलं काय करा येड्याची बाई तुम्ही.
तुला तर माहिती तुला दाजीला किती हसावं लागत आहे. पहिल्या वर्ष बाबावर गेलीच नाही ना.
मग माझ्या बहिणीवरच आहे. अय्यो, बस लई लई ना.
बरं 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 मी काय ऐक ना, तुझी बहीण मध्ये जाईल ऐक
हं. एवढं नका चिपकू.
ऐक ना, एक पप्पी दे.
छी मला नाही आवडत आहे असं असतं काय?
शांते.
कुठं पप्पी मागता?
काय काय
शी मला नाही आवडत ते तसं. हे सांगू का मग ताईला?
असं तो परत एकदा, ए, असं नको सांगू तिला बरं का.
मग पप्पी मागत असतात का?
तिला तिला जर कळालं ना तर मग मला घरात राहायची शिराणी होईल माहिती का.
मग एवढं तर कळतं ना. ये आहे ना.
पण आपल्या आपल्यात राहू दे, आपल्या आपल्यात राहू दे ना.
नाही नाही आपल्या आपल्यात नाही, माझ्या बहिणीला मी धोका नसते देत, समजलं ना?
ए, मी पाय मला आज इतका आनंद झाला म्हणलं शांती हा येणार आहे आज ना, मस्त ताव हाणू म्हणलं आपण जेवणाचा.
काय स्ताव आणायचा? हा मग असं म्हणा ना, म्हणलं काय स्ताव आणायचा.
बरं मी काय शांत, बरं तुला काय काय आवडतं मला खरं सांग.
हा मला आहे ना तुम्हाला सांगते, मला अं, ती बर्फी नाही का होती भारी, त्याला वर चमकी असते पाहते, काय म्हणते, काजू कतरी.
बर का काजू कतरी खाते का तू?
काजू कतरी हा मला लय आवडते ती, माझं फेवरेट डिश.
<laughs> डोसा खाते का डोसा?
डोसा आहे ते आंबट चिंबट मला नाही आवडत दाजी.
नाही
हा हा ते नाही आवडत.
पाणीपुरी?
पाणीपुरी आवडती, परत ती काजू कतली आवडती, मला रसगुल्ले आवडते, मला बर्फी आवडती.
हा हा रसगुल्ले रसगुल्ले हा का?
हा आणि वरून स्प्राईट.
माझा पिशे का माझा?
तुमचा काय आता काय भाजी
<laughs> थंड राहते थंड, जेव्हा केलं प्यायचं राहते.
येड्याचं बाय काही.
काय तुला माहिती
शांती,
अरे ताई आली, ताई आली का? ये ना. अ-
शांती तू कधी आलीस?
अगं माझी ताई. हम्म.
तू आलीस कधी?
मी आता एवढं झाले, पाचच मिनिटं झाले.
आणि अं, तुला काय माझी आठवण झाली नाहीस का? त्यांच्याशी बोलायला लागलीस ते.
ते म्हणे इथं बस, अं, तुझी बहीण ना घरात आहे म्हणे, ताई तुझी घरात आहे.
तू करीत होती मध्ये
आणि तुमचं काय चाललेलं?
काय?
हात सोड. काय चाललेलं तुमचं?
अगं ती आली बसली बरं दाजी काय चाललंय दाजी काय कधी?
मग तिला काय अं, मिठीत घेत होते काय?
मग आज असं पण नव्हतं केलं, असं पण नव्हतं केलं, असं नव्हतं केलं,
हळू ग हळू हळू.
काय चाललं तुमच्या दोघांचं?
केलंच नाही आम्ही.
आता बे केलं का असं? ते बे केलं ना
नाही बरं झालं मी तिथून बघितलं तुमचं काय काय तुम्ही हे उडवताय ते तुमचे काय काय चालले प्रेम प्रकरण वगैरे इथे.
कशाच?
हा
अगं बाई बहिणीवर संशय घेते ताई, मी तुला भेटायला आले.
तू आवाज बंद कर, तुला लाज वाटत नाही? तुझी मी मोठी बहीण आहे.
पहा दाजी असं बोलते.
हा
या असंच ये ना, या आग्या मोळ्याचं नुसतं बानबान करत.
आणि तुम्ही ना आवाज बंद करा.
हा
आणि मला कधी विचारलं नाही कमली मी तुला काय आणू, तुला रसगुल्ला आवडतो की तुला वडापाव आवडतो की तुला जलेबी आवडते? आणि तिला आले आले लगेच विचारलं नाही का की मी तुला रसगुल्ला आणतो, तुला कलेजी आणतो, तुला अजून काय आणतो? हा
तिला म्हणलं माझा पिशील का
तुमचं काय पिशील का म्हणजे?
इकडे काय?
तुमचं काय पिशील का म्हणजे काय याचा अर्थ काय?
अगं माझा स्प्राईट आहे ते, तुला कळत का काय आवडाचे?
स्प्राईट ती स्प्राईट.
ए जा ना, तुला प्यायचंय का त्यासोबत काय?
हा पेव दे,
ताई
हा
कधी ती जवळ आली ती?
ताई स्प्राईट असते ती, तुला शिकले ना ग, तू काय नाही का?
बघ अगे ते तुही तुही बहीण आहे ना, नुसतं आठ जणावर आहे,
मला मी लय शिकले ग आणि आज मी
तुम
काहीच कळत नाही त्याला.
हो का?
तुमच्या मागे कटकट
त्याला माझा काय म्हणते का काला काय म्हणते?
ते काहीच माहित नाही तिला.
हा
तेव्हा मला आता कळालं की सकाळी एवढे उडत का होते, शांती येणार तेव्हा नाही का? हा लयच उडत होते.
बाई पाहिलं का? जाऊ का दाजी मी? जाऊ का मी दाजी? जाऊ
नाही नको, या चिराय मुक्कामी राय.
कशाला मुक्कामी राय? निघ माझ्या घरातून आत्ताच्या आता निघ, समजलं ना?
ताई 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 हे बघा, साकळून नसते देत बहिणीला, अपमान नाही करायचा बहिणीचा, समजलं ना?
मला कळालं आता बहीण कशी आहे ती, समजलं ना? माझ्याच नवऱ्यावरती तू दोरे घालायला लागलीस काय?
मी त्यांना म्हणलं दाजीला ताईला आवाज द्या, ते मला म्हटले बस इथं पाच मिनिटं, म्हणून बसले
अगं
हा तू
मी.
तू करीत तू करीत होती मधी स्वयंपाक पाणी आणि मग?
बसली. हा मी मध्ये बरोबर ना, मी मध्ये करत होती, तू इथं करत होतास नाही का?
अगं मग गप्पा गोष्टी मारल्या ती मध्ये येणारच होती ती.
हा गप्पा गोष्टी मारल्या, तिला अंजरलं गोंजरलं, मिठीत घेतलं, अजून काय काय केलं मला काय माहिती.
काय घेतलं दाजी?
आलाय गाड्या भाऊ जवळ.
हम्म आलं. थांब थांब थांब, इथंच थांब.
इथेच थांबू.
हम्म. कुणी बघ ना आता.
हा
मी जाते घरी. मग उद्या येशील ना?
येईल ना उद्या.
मग सकाळी लवकर घ्यायला ये बर का.
तू आवरून ठेवशील ना?
हा, आवरूनच ठेवते.
हा बघ बर का.
हा, उद्या पिक्चरला जायचं बरं का पण आपण.
हा तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग.
तुझ्या गाण्यानेच तुम्हाला हे कर.
येशील ना?
हा हा, उद्या येते मी.
लवकर आवरशील ना? हा उद्या किती वाजता येशील?
नक्की नक्की. उद्या सकाळीच आठ वाजता.
हम्म बरोबर बोलते ना? अजून तुम्ही काय काय करता काय काय नाही मला थोडी ना माहितीये. हा
काय केलं आम्ही? तुझीच मोठी बहीण आहे ना.
बघा बघा पोरीकडे लक्ष आहे का बघा.
दा दाजीचं लक्ष नसतं पोरीकडं, पाहिलं ना?
हा ए बाई तू तर गप्पच बस आता, माझ्या नवा नवऱ्याला खाऊन बसलीस.
बरं काय झालं?
मावशी कधी आली?
हा काय आता आलं निकिता?
आता आली का?
हा
बाळा कोण आलं तुला सोडायला?
मला का तो बंटे आलता सोडायला.
पहा पोरीचे गुण बघा, कोण आलं तिला गाडीवर सोडायला बघा, विचारा तिला, बंटी आला तिला सोडायला.
अगं मग आता उन्हाची गाडी भेटली नसेल, गाडी निघून गेली का?
हा, ते मला बस नाही भेटली ना, त्यामुळे मग त्याच्यासोबत यावं लागलं.
ही पोरगी खोटं बोलते, ही दोन तीन वेळा त्याच्या गाडीवर हिला पाहिलेलं आहे, समजलं ना? हा तुम्ही चालले त्या सालीच्या गाळ्यामध्ये पडायला आणि पोरगी येते कुणाच्या तरी गाडीवर.
ए तोंड सांभाळ जरा, काही नको पुरीचे फडके उडू जरा.
दाजी
हा?
हो का?
हा.
तुम्ही नाही ना डोक्यावर घेतलं, बाकी काही नाही, तुम्हीच
तुझीच बहीण आहे, पाय तुझ पाय.
हे बघ,
घेतली डोक्यावर पहिल्यापासून.
म्हणजे पोटच्या पुरीची आड आड करू राहिली, लोक काय संशय घेती, म्हणजे पुरीने शिक्षण करावं का नाही?
हा पाय पायातली ना पाय पाय
वा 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 वा,
हा?
पायातली ना पायातच ठेवा सांगितलं होतं मी तुम्हाला पहिलंच.
हा?
हो का? अगं बाई माझे तेवढंच तुला सांगायचं राहिलं होतं बघ.
काय झालं माहिती का? तुमचा खानोटाच असं आहे.
आता आमचं कानून टाका.
हा तुमची खानदानच अशी.
खानुटा असं म्हणजे काय म्हणायचंय?
हा हिनं याच्यावर संशय घ्यायचा, त्यानं आज याच्यावर संशय घ्यायचा.
खानुटा असं म्हणजे काय? नाही काय असं सांग ना, तू आमच्या मध्ये पडू नको. तुम्हाला काय बोलायचंय? हा
अगं आता बघ, तो मावशी बाबा लगेच डाऊट घातला तो मम्मीनं. हा
हा अहो आता हे केस बी सगळे पिकले, आता बंद करा धंदे आणि पोरीकडे लक्ष द्या, समजलं ना?
अगं निक
मम्मीला हेच काम सुचत आता.
बरोबर आहे की नाही तूच सांग.
मग काय?
निकिता हे बघ दाजी, मी आले बरं का गावाहून, आम्ही नुसतं नेटकच बसलो. दाजी मला काय म्हणले, तुम्हाला माझा प्यायचं का, कोल्ड्रिंक प्यायचं का, काय खायचं ते खायचं, एवढंच बोलले.
हा
आता तू मला सांग बेटा, ग- बहिणीचा संसार कोणी मोडीन का ग?
ही ना निक्की खोटं बोलते. हा तिला बोलत होता मला पप्पी दे, तिच्या गळ्यामध्ये पडत होता.
हा कोण हा कोण आहे गडी का तवाला? हा
कशाला तुला बोलायला पाहिजे? आवाज जाऊ मला सांग दुसऱ्या.
दातच बाळे तवाला उलटे करून.
हा माझ्या बहिणीच्या गळ्यामध्ये पडायला लागलं असते.
मारा ना
ये का हो सरपंच?
या या, नमस्कार.
ब नमस्कार नमस्कार.
नमस्ते सरपंच. नमस्ते.
बाबूराव, पोरीवर लक्ष आहे का तुमचे?
बोला. हा पुरी लक्ष आहे ना हो, मग शिक्षण चालू आहे पुरीचं.
हा, माझ्या शेजारी यांचे शिक्षक राहतात, ती दीड महिन्यापासून कॉलेजला नाही.
अच्छा अच्छा हा.
त्या शिक्षकांनी मला सांगितलं दीड महिन्यापासून कॉलेजमध्ये नाही.
काय
हा, तुमचं लक्ष आहे का पोरीवर?
पहा मुलीचे अवगुण.
काय का निकिता, काय करते तू?
ते मी अं, मैत्रिणीकडे जात असते.
हम्म.
कशाला?
अं, तिच्या इथं ते दुसरे टीचर येतात ना, तर त्यांच्याकडून क्लास घेते मी.
म्हणजे
म्हणजे ट्युशन ट्युशन लावले का तू?
हा हा.
काय ट्युशन लावलंय?
अरे तुम्ही उगा माझ्या तुम्हाला सोसायटीत मी सदस्य केलंय हा, म्हणून ठीक आहे.
हा.
मला वाटलं नको बाबूरावची पोरगी वायात हे करायला.
हा.
हा, ट्युशन म्हणजे कॉलेज सोडून ट्युशन लावतात का? कॉलेज संपल्यावर ट्युशन ठीक आहे.
हम्म
हा, ती तरी येड्यात काढून राहील, तुम्हाला काय अक्कल आहे का? हा, आणि आईचं पण लक्ष पाहिजे ना पोरींकडं.
हम्म. अहो काय सांगू सरपंच दादा, या मा-
हिचं लक्ष फक्त माक आहे, पुरी काय नाही.
तुम्ही ना आता गप्प बसा.
पुरीने पुरीने काही केलं चालेल, फक्त बापाने काही केलं नाही पाहिजे तिच्या.
हा
हम्म बरोबर बोलले दाजी,
हा.
हे बघा सरपंच
बरोबर.
ही कोण
दादा, मी अगोदर त्यांना बोलली होती.
अहो ही मेवणी आली, या मेवणीवर मावशी खाला बायकोनं मावाल्या.
हो
म्हण म्हणती पप्प्या घ्यायची.
सांगा
हम्म
सरपंच दादा, हे दोघं पण खोटे बोलतायत. तिला काय काय आणतो, तुला मी हे आणतो, तुला गोड आणतो, मिठाई आणतो, ड्रेस आणतो.
कोणला? पोरीला?
मला
पोरीला
नाही सालीला तिची पप्पी घ्यायला तिच्या गळ्यात पडला.
मला मला मला
अहो नशीब मी घरातून पाहिलं या दोघांची नाटकं.
बर सरपंच, तुम्ही सांगा, तुमची मेवणी आल्यानंतर तुम्ही तिचा उटकार बसकार करणार नाही का?
हा हो करणार ना.
स्वयंपाक पाणी बदलणार नाही का?
हो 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 हो.
हा, कोल्ड्रिंक देणार नाही का? थंड देणार नाही का तिला?
हम्म.
हा, मेवणी मेवणी लाडाची राहते का नाही तुम्ही सांगा सरपंच.
हे गरम पण गरम पण देत होते हे.
हा
हम्म.
हे पा सरपंच, दाजीने मला काहीच आणलं नाही, फक्त मला विचारलं आणू का, त्याच्यातच ही तन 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 तन
हम्म.
हा?
करायला लागले.
मला एक सांगा, मी आलोय कशाला आणि तुमचं चाललंय काय, आणि तुमच्याकडून काय संस्कार घ्यायचे त्या पोरीनी मला सांगा तुम्ही.
हम्म. झाले ना, घेतले ना आता संस्कार.
या पोरां असे का?
हिचे
हा
मग तुम्ही असेच म्हणून ती तशी, मला असंच म्हणायचं.
संस्कार. हम्म बरोबर बोलले सरपंच.
बाबराव काय चाललंय तुमचं हे?
अहो
काय माझ्या डोकंच आउट केलंय बाईनं.
अरे पण बाईने नाही, ती बायकोच हुशार म्हणायची.
हम्म. मीच आउट केलंय.
आता तिला तर काय कॉलेजमधलं पोरी जात ती लक्ष ठेवीन, पण तुमचं हे वागणं बरं नाही ना.
अहो पण मेवणी काय रोज नाही ना माघारी,
हम्म.
सरपंच मी
सहा वर्ष झाली, सहा वर्ष आज आली.
चार पाच वर्षातून आले, म्हणलं
हम्म.
हा हा
चला ताईला भेटावा. ही लगेच तिला कस तरी झालं, आम्ही बोलत होतो लगेच संशय आमचा, आज संशय घेते ते सांगा बरं.
हे लोक आहेत ना सरपंच दादा, खूप खोटं बोलतात. आता ते जाऊ दे, पहिले पोरीचं पहिले ऐका ते काय म्हणतात ते, समजलं ना? पोरीकडे लक्ष द्या.
शिक्षकांनी सांगितलंय उद्या कॉलेजमध्ये जायचं, तिच्या हाजऱ्या बघून घ्या.
बर
आणि का ग बाई तुला अक्कल नाही का? हा आता आणि
काय ग, कुठे गेलेलीस तू? हा कुणाच्या वर गाडीवर आलीस तू मला सांग, कुणावर आलीस तू? हा
बर थांब ना आता, थांब ना आता.
थांबा थांबा, मारू नका मारू नका बरं का.
सरपंच काय सांगायचे ऐकू दे, मी तिला स्वतः जातो शाळेत, तिच्यासाठी क्लास टीचरला विचारतो.
गार घे गार.
हम्म.
नाही नाही ते बघा, आणि नाहीतर ते आता कॉलेजला असेल ना तर बाहेरून म्हणजे शिक्षण घेता येते, आलं
हम्म.
हो घेता येते ना. हो हो.
लक्षात?
बरोबर आहे,
हे
हो हो.
बरोबर आहे.
ते तसं करा.
हम्म
आणि बाबूराव काहीतरी लाज धरा वयामानाने. हा, ती बायको म्हणते मिळवणी बरोबर, त्या पोरीचं काय नाही गाड्या, तुम्ही तुमचं
अहो
हे बघा दादा,
सुधरून घ्या.
सरपंच
नाही तुम्हाला सांगण्याचं हे वय नाही, तुम्हाला सांगण्याचं
नाही आम्ही तिला आता हॉस्टेललाच टाकून देतो, बस झालं आता, तिला हॉस्टेललाच टाकून देतो.
ते तुम्ही तुमचंच बघा, पण तुम्हाला सुद्धा समजून सांगण्याचं हे वय नाही.
हम्म.
बरोबर
हिला सं
लक्षात आलं का?
शिका शिका.
आधी आपण चांगला वागावं.
हो.
हा, आणि मुलं ते संस्कार घेतील ना आपले काहीतरी.
हा.
हा,
हम्म.
हम्म आ- आता कसे बोलले?
तिने काय आदर्श घ्यायचा तुमच्याकडून, आलं का लक्षात?
बरोबर आहे, बरोबर आहे दादा. हो.
सरपंचीला सांभाळता नाही आलं, हिला नाही आले संस्कार देता. हा पाहिलं का?
निघ तू पहिले माझ्या घरातून निघ, समजलं ना?
पहा आता हे
अरे
आमच्या घराचं
काय असं?
पण तू ते नवरा बायको आहे, ते बघतील ना, तू कशाला त्यांचं हे करती?
आम्ही बघू, तू निघ, निघ इथून, चालती हो, जा चालती हो. नाही तुला मी पाठवूनच दिली आता. आता आमचं काय ना, आम्ही आता बघू आणि तुला वसतिगृहामध्ये टाकते की नाही बघ.
बाबूराव ते तुम्ही तुमचं बघा, ते शिक्षकांनी बोलायचं तेवढं जा मग.
बरं या सरपंच.
हा चालेल, बघा
हा दादा
हो.
पोरीकडे पोरीकडे लक्ष द्या जरा
आभारी आहे, आभारी.
बरं झालं तुम्ही सांगायला आले.
बाबूराव. हा बघा काय आहे ते.
काय ग? तू का बरं तुझ्या बहिणी काढून दिलं त्या सरपंच देखत?
ते माझं मी बघेल, बहीण कुणाची आहे? माझी आहे ना, मी तिला काढली घराच्या बाहेर.
हा.
काय करणार तुम्ही मला?
अरे अगं आता कधी येईल का तुझ्या घरी येईल का कधी?
ते काय पण असू दे, पहिले या पोरीला घेऊन जा आणि काय तो सोक्ष मोक्ष लावता बंटी बरोबर. मला हे रोजची खटखट नकोय. सरपंच घरी येऊन सगळं सांगून गेले, शोभते नाही घराला आपल्या.
अं, बंट्या येतोय का तुला सोडायला रोज?
अं, रोज नाही, आजच चालता.
हम्म आज चला आता चावडीवर बसलेला असल, हिला घेऊन जा आणि काय ते पहिले सोक्ष मोक्ष करा, हिचं त्याचं काय आहे ते.
आज झालता ना? नाही आता एक करू ऐक, उद्या कमी सरपंचाने सांगितलं ना दीड महिन्यापासून ती कॉलेजला नाही, तर मग उद्या काय करतो तिच्या बरोबर जातो कॉलेजला, तिच्या कोण क्लास टीचर आहे तिच्या हाजरा बघतो, मग ही नेमकी कुठे जाते काय घेते तिचा सगळा तपास लावतो तुम्ही.
हम्म. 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 हम्म.
हा
हम्म. परत जर त्या मुलासोबत जर मला दिसलीस ना तर तुझं लग्नच लावून देते. राहिलं तर शिक्षण, काही गरज नाही, मरू देत.
नाही नाही जाणार मी कोणासोबत आता. आणि बरं झालं मला सांगितलं, मी आता अभ्यासाकडे लक्ष देईन.
हम्म बघ. आ,
तुला जर बा आई बापाचे नाव जर कमवायचं असेल तर तुला अभ्यास करावा लागेल, फालतू डोकं लावायचं नाही कोणाबरोबर.
हो. हम्म. हम्म.
तुला गाडी नसली तर आम्हाला फोन कर, मी तुला घ्यायला येत जाईल.
हम्म.
काय रे वा
हम्म. हो, आणि तुम्ही जास्त फालतू डोकं लावू नका.
कोणाशी?
कुणाशी म्हणजे? आता परत मी काय तेच घोळत राहू?
बरं आता गप तोंड बात करते का तू आता? वय घरात वय, चल निकिता चल घरात चल.
हम्म घरातच पाठवा मला.